काय हो म्हणजे किती वेळा तुम्हाला सांगायचं काम करू नका म्हणून, कशाला काम करतायसा तुम्ही?
असू दे ग सुनबाई, काम केलं म्हणून काय होतंय, बसून तर काय करणार आहे मी?
काय नवच किती सांगायचं तुम्हाला, हे घ्या चहा.
सुनबाई काय स्वयंपाक करायला लागल्यात वाटतं. कचरा लय पडल्यात, झाडून तर काढतो की मी. सुनबाई झोपल्यात वाटतं, चहाचं टायमिंग झाले. मला चहा पाहिजे होता, मीच करतो चहा.
ए आई, तुला जरा तर काय कळतंय का नाही ग? आजोबांना कामं लावल्यास आणि तू खुशाल झोपल्यास व्हय? तुझ्याकडनं जर कामं होत नसतील ना, कामवाली लाव. तू पण करू नकोस आणि आजोबांना पण काम लावू नकोस.
अरे बाळा, कशाला चिडचिड करतेस? मी केलं म्हणून काय बिघडले काय? दिवसभर कामानं कंटाळलेले असते ते, झोपलं म्हणून काय बिघडलं काय?
असं नसतंय आजोबा, तुमचं वय झालंय ना. ही झोपल्या आणि तुम्हाला कामं लावल्या, कसं वाटतंय बरं ते?
अगं बाई, मला कंटाळा आलाय त्यांना सांगून सांगून मामांजी कामं करू नका म्हणून, ऐकतच नाहीत माझं. बघा आता तुमच्या नातीचं काऊ कसं खायला लागतंय मला. आता माझंच डोकं दुखायलंय. आणा इकडे चहा, मीच पेतो. आणि काय झालं चहा केला म्हणून? सासरा म्हणजे बापच की.
बरोबर बोलतात सुनबाई, लेक काय आणि सून काय.
बरोबर बोललीस बघ आई.